व्यक्त करावं. आपल्या समोर येत आहेत आदरणीय प्रवीणदादा गायकवाड.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, सर्वांना प्रथम मी वंदन करतो. विचारपीठावरील सर्व आदरणीय व्यक्ती, आपले राजेंद्र देवरे साहेब, दादासाहेब सूर्यवंशी, भाऊसाहेब हिरे, केदारनाना आहेर, आमचे मित्र आमदार राहुल आहेर, शोभाताईंचे मिस्टर या ठिकाणी आलेले आहेत, ते यशवंत गोसावी या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. आणि नुकतेच आमचे मित्र निलेश लंके साहेब आले, ज्यांचं नुकतंच भाषण झालं, ते भगरे सर, आपल्या भागाचे खासदार आणि अत्यंत लोकप्रिय असलेले गौरवजी मोरे या ठिकाणी आहेत. खरं तर ज्यांचं आज कौतुक केलं पाहिजे ते शिवनिश्चल कार्यकारी मंडळ जे आहे, शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टचे पदाधिकारी यशवंत गोसावी, डॉक्टर प्राध्यापक डी के आहेर, अनिल भामरे, भगवान आहेर, पंकजा जाधव, उमेश वाल्हे, प्रसाद गिरी, सतीश बचवा, विष्णुचरण पचलोरे, वासुदेव मगदूम आणि रणजित गोसावी आणि मुख्यतः सगळ्यांनी या कार्यक्रमात ज्यांच्याकडे दुर्लक्ष झाले असे यशवंतची पत्नी पूनम गोसावी हिच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. जिथं आपल्याला एक मूल सांभाळणं अवघड आहे तिथं शंभर दीडशे मुलांचं पालकतत्व स्वीकारण्यासाठी पूनमसाठी खरंच आपण चांगल्या टाळ्या वाजवल्या. मला वाटतं पूनम वर यायला पाहिजे, कारण मुलं सांभाळणं किती अवघड आहे आणि एवढ्या मुलांचं पालकतत्व घ्यायचंय. आणि गेली बारा वर्ष सातत्याने यशवंत हे कार्यक्रम राबवतोय शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या माध्यमातून, आणि तेही एक व्याख्याता म्हणून महाराष्ट्रभर तो फिरतोय रात्रंदिवस. आणि जे काही लोक मतदान म, म, जे मदत करतात त्या मदतीच्या माध्यमातून ह्याचं सगळं तो काम करतोय. आणि अशा प्रकारचं काम निश्चित केलं पाहिजे. कुणी म्हणल काय म्हणल मला माहीत नाही, नाथ अनाथ, पण तू अनाथांचा नाथ आहे. आता अनाथ म्हणायचं का नाही म्हणायचं हा एक प्रश्न होईल. ज्या देशामध्ये ऐंशी कोटी लोक हे सरकारच्या मेहरबानीवर जगतात, म्हणजे ऐंशी कोटी लोकांना या देशामध्ये रेशनवर मोफत अन्नधान्य दिलं जातं, म्हणजे जवळपास आपल्या देशाच्या एकूण लोकसंख्येच्या साठ टक्केपेक्षा जास्त लोकांना अन्नधान्यासाठी सरकारवर अवलंबून राहायला लागतं. त्या देशामध्ये अनाथांकडे वेळ द्यायला कुणाला वेळ आहे? आणि म्हणून यशवंत, तू जे काम करतोय हे निश्चितच मोठं आहे आणि तीन तीन खासदार इथं आहेत आणि ह्यांनी जर ठरवलं तर कितीतरी गोष्टी ते ठरावाच्या माध्यमातून करू शकतात. त्यांना फक्त ठराव करायचा आहे. आपल्या देशामध्ये देवस्थानकडे किती जमिनी पडून आहेत, किती जमिनी पडून आहेत, पण देवस्थानची जमीन ही द्यायची नाही कुठल्या चांगल्या कामासाठी, ती देवस्थानलाच राहिली पाहिजे अशी धोरणं आहे. आणि त्यावेळेस सूर्यवंशी साहेब सारखे ज्यावेळेस व्यक्ती पुढे येऊन दोन एकर चार एकर जमीन तुला दान करतात तर ते त्यांचं मोठं मन आपण समजून घेतलं पाहिजे. सरकार आपलं जगातलं सगळ्यात श्रीमंत आहे, आपल्या देशाचं भूप्रदेश असेल, आपल्या देशाचं अर्थकारण असेल, परंतु खरंच अर्थाने गरीब समाजासाठी मदत करण्याची दानत असावं लागते. हे आमच्या तीन खासदारांनी जर लोकसभेत ठरवलं आणि त्यांनी जर ठरवलं ना तर तुझी दहा कोटीची इमारत उभी राहू शकते, पण हे आपण ठरवत नाही. म्हणजे आज तुम्हाला मी सांगतो की ह्या सुविधा आहेत आपल्याकडं, आमदार खासदारांकडे फंड आहेत, परंतु या फंडचा उपयोग फक्त ड्रेनेज, रोड, वीज याच्या व्यतिरिक्त अशा समाजसेवेच्या कामाला या लोकांनी मदत केली पाहिजे अशी माझी स्वतःची इच्छा आहे. मी कधीही लोकप्रतिनिधी होणार नाही आणि कधीही लोकप्रतिनिधी होणार नसल्यामुळं अशा प्रकारची मदत मी करू शकत नाही. पण शिवनिश्चल ट्रस्टला कधीही कितीही मदत लागली तर देण्याची आमची तयारी आहे. माझ्याबरोबर फक्त शंभर कोटीचे व्यवसाय करणारे बाराशे लोक आहेत, फक्त बाराशे लोक आहेत ज्यांचा उद्योग शंभर कोटीपेक्षा जास्त आहे. त्यामुळं मी फक्त एकच गोष्ट सांगत असतो, शिवाजी डोक्यात आणि गांधीजी खिशात असल्याशिवाय जगात किंमत नाहीये. जो माणूस पैशावर प्रेम करतो लोक त्याच्यावर प्रेम करतात, हा जगाचा सिद्धांत आहे. आणि म्हणून मुलं शिकली पाहिजे, त्यांनी उद्योग केला पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे आणि अर्थकरण केलं पाहिजे. आपल्याकडे अदानी अंबानी का होत नाही? आपल्या मानसिकतेत दोष आहे. मानसिकतेमध्ये प्रेरणा आणि विचार बदलला तर समाज घडतो असं मी मानतो. प्रेरणा आणि विचार बदलला तर समाज घडू शकतो. यशवंत, मी काल एक व्हिडिओ बघितला, कलकत्त्यातल्या एक मुस्लिम समाजाच्या बावीस तेवीस वर्षाच्या मुलाने त्यांनी आव्हान केलं सोशल मीडियावर की त्याला शाळा बांधायची आणि शाळा बांधायचं त्यांनी ज्यावेळेस जाहीर केलं अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाची इंटरनॅशनल स्कूल, आणि फक्त मला शंभर रुपये द्या, आणि मला जर दहा लाख लोकांनी शंभर रुपये दिले तर दहा कोटी जमतील. विश्वास ठेवा, ज्या दिवशी त्यांनी जाहीर केलं त्याच्या सातव्या दिवशी त्याच्या खात्यावर साडेसात कोटी रुपये जमा झाले होते. आणि एक कुणीतरी रिक्षावाला आहे, कुणीतरी गवंडी आहे, कुणीतरी इलेक्ट्रिशियन आहे, अशा सर्व सामान्य लोकांनी ही मदत केली होती. शेवटी बँकेने त्याचं खातं सील केलं की हे पैसे कुठून येतात म्हणून, परंतु त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि तीनशे पासष्ट दिवसामध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा उभी केली. तुम्ही ते यूट्यूबवर बघू शकता. आणि म्हणून शिवनिश्चल सेवा ट्रस्टची स्वतःची इमारत असली पाहिजे, स्वतःचं अनाथ मुलांना सांभाळणाऱ्या सर्व सुविधा असलेली संस्था असली पाहिजे. लोक दानशूर आहे, फक्त आपल्याला त्यांच्याकडे जायला पाहिजे. आपण जोपर्यंत त्यांच्याकडे जाणार नाही, त्यांना विनंती करणार नाही. खरं तर तुम्हाला सगळ्यांना ज्यावेळेस एक एक मुलं स्टेजवर येत होते आणि त्यांची कहाणी सांगितली, तर सगळेच लोक भावनिक झाले होते. गौरव तो मला म्हटला की मी खरं तर अशा सामाजिक कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच आलोय, मी तर आता बोलू शकेल का नाही असा प्रश्न आहे. इतका भावनिक प्रसंग आहे, कारण हे शंभर दीडशे मुलांच्या प्रत्येकाची स्टोरी मला यशवंतनी सांगितलेली आहे. प्रत्येक मुलाच्या आई वडिलांची, त्याची झालेली वाताहात, त्याची असलेली आर्थिक परिस्थिती, आई बापाशिवाय जीवन काय असू शकतं याची पूर्ण कल्पना त्यांनी दिलेली आहे. आणि म्हणून विश्वास ठेवा माझ्यावर, तुम्ही जर सगळ्यांनी ठरवलं तर या संस्थेची स्वतःची इमारत अगदी पुढच्या तीनशे पासष्ट दिवसापर्यंत उभी राहू शकते. आणि विश्वास ठेव, ज्या दिवशी तुम्हाला लागल, उगा आकडे सांगणार नाही, लागल ती मदत आम्ही द्यायला तयार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. मी सन्माननीय खासदार निलेशजी लंके यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करायचं आहे.